Pramod Mahajan यांच्या कन्या आणि भाजपच्या माजी खासदार सध्या त्यांच्या मुलाखतीमुळे चर्चेत आहेत. एका मुलाखतीमध्ये त्यांनी त्यांच्या वडिलांच्या म्हणजेच भाजपचे दिवंगत नेते प्रमोद महाजन यांच्या हत्येच्या प्रकरणावर भाष्य केलं आहे. एका वृत्तवाहिनीशी बोलताना पूनम महाजन म्हणाल्या की या हत्या प्रकरणाची नीट चौकशी होण्यासाठी महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांना पत्र लिहिणार आहे. प्रवीण महाजन यांनी बंदुकीचं ट्रिगर दाबलं असलं तरी त्यामागे अनेकांची डोकी होती, असाही खळबळजनक दावा पूनम महाजन यांनी केलाय. या दाव्यामुळे प्रमोद महाजन हत्या प्रकरण पुन्हा एकदा चर्चेत आलं आहे. 22 एप्रिल 2006चा दिवस सुधारला एका गोळीबाराच्या सुन्न करणाऱ्या घटनेनं. संपूर्ण भारताला हादरवणारा हा गोळीबार झाला दक्षिण मुंबईतील उच्चभ्रू इमारतीत. कारण या गोळीबारात जखमी झाले होते भाजपचे नेते प्रमोद महाजन. गोळीबाराच्या घटनेनंतर रक्तानं माखलेल्या अवस्थेतील प्रमोद महाजनांना हिंदुजा रुग्णालयात नेण्यात आलं. तिथं 13 दिवस मृत्यूशी झुंज दिल्यावर त्यांनी 3 मे 2006 रोजी अखेरचा श्वास घेतला. प्रमोद महाजनांच्या हत्येनं हादरा बसण्याचं आणखी एक कारण म्हणजे मारेकरी. कारण ही हत्या कुणी दुसऱ्यानं नाही तर त्यांच्याच सख्या भावानं म्हणजे प्रवीण महाजन यांनीच केली होती. हत्येच्या दिवशी नेमकं काय घडलं, या हत्येमागचं कारण काय होतं, कोर्टात काय काय घडलं, प्रवीण महाजनांनी प्रमोद महाजनांना केलेला तो मेसेज हत्येचा संकेत होता का, अशा साऱ्या प्रश्नांची उत्तरं आपण या हत्येच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. मित्रांनो नमस्कार, मी अर्जुन चव्हाण, आपण पाहताय सोलापुरी कट्टा न्यूज. मित्रांनो, दिवस होता 22 एप्रिल 2006, वार शनिवार, सकाळी 7:30 वाजले होते. भाजप नेते प्रमोद महाजन मुंबईतील वरळी परिसरातल्या पूर्णा निवासस्थानी होते. हातात पेपर आणि समोर चहाचा कप. समोरच्या टीव्हीवर बातम्या सुरू होत्या. महाजन कुटुंबियांसाठी ही सकाळ सामान्य दिवसाप्रमाणेच होती. महाजनांना त्या दिवशी कोणी मोठा नेता किंवा कार्यकर्ते भेटायला येणार नव्हते. त्यामुळे पांढरा कुर्ता घातलेले महाजनच दिवसाची नेहमीप्रमाणे सुरुवात करण्याच्या तयारीत होते. तेवढ्यात दरवाजावरची बेल वाजली. त्यांचे छोटे बंधू प्रवीण महाजन समोर उभे होते. जीन्स आणि टी शर्ट घातलेले प्रवीण महाजन आत आले. बहुधा प्रमोद महाजन यांना याची कल्पना नसावी, कारण प्रवीण महाजन फारसे प्रमोद महाजन यांच्या घरी येत नसत. प्रमोद महाजनांनी विचारलं, अरे तू इथे कसा? प्रवीण महाजन सोफ्यावर बसले आणि त्यांनी तक्रारीचा पाढा वाचण्यास सुरुवात केला. प्रमोद महाजन त्यांना वेळ देत नाहीयेत, व्यापारात मदत करत नाहीयेत, अशी त्यांची प्रामुख्याने तक्रार होती. त्यानंतर दोन्ही भावात काही काळ चर्चा झाली. त्यानंतर अचानक 7:40च्या सुमारास प्रवीण महाजनांनी आपल्याकडचं 32 बोअरचं पिस्तूल बाहेर काढली आणि प्रमोद महाजनावर पॉइंट ब्लँक रेंजवरून गोळ्या झाडल्या. प्रमोद महाजन यांच्या छातीच्या खाली 3 गोळ्या लागल्या. मुंबई पोलिसांनी त्यावेळी पत्रकारांना दिलेल्या माहितीनुसार प्रवीण महाजन चौथी गोळी फायर करण्यासाठी सरसावले, पण पिस्तूल जाम झाली. त्यामुळे त्यांना पुढे फायरिंग करता आलं नाही. त्यांच्या पिस्तुलात 9 बुलेट्स होत्या. पूर्ण इमारतीत एकच हाहाकार उडाला आणि धावपळ सुरू झाली. रेखा महाजन यांनी मदतीसाठी गोपीनाथ मुंडेंच्या घरी धाव घेतली. मुंडे याच इमारतीत 12व्या मजल्यावर राहत होते. मुंडे धावत महाजन यांच्या घरी पोहोचले. प्रमोद महाजनावर गोळ्या झाडल्यानंतर प्रवीण महाजन घराबाहेर पडले. कोणाशीही काहीच न बोलता 15 मजले जिन्यानी उतरत खाली आले. गाडी पार्किंग मध्येच सोडली आणि टॅक्सीने पोलीस स्टेशनकडे निघाली. सकाळी 8:30 वाजले होते. नाईट शिफ्टीवर असलेले वरळी पोलीस स्टेशनचे कर्मचारी ड्युटी संपवून घरी जाण्याच्या तयारीत होते. तेवढ्यातच हातात पिस्तूल घेऊन प्रवीण महाजन शांतपणे चालत पोलीस स्टेशनमध्ये पोहोचले. त्यांनी पिस्तुलांसह सरेंडर केलं. मी प्रमोद महाजनावर गोळ्या झाडल्या, त्यांनी उपस्थित अधिकाऱ्यांना मराठीत सांगितलं. ड्युटीवरील पोलिसांचा विश्वासच बसला नाही, कारण प्रवीण महाजन कोणालाच फारसे माहीत नव्हते. प्रवीण महाजन यांना ताब्यात घेऊन पोलिसांनी प्रमोद महाजनांच्या घरी धाव घेतली. प्रमोद महाजन जबर जखमी झाले. त्यांना रुग्णालयात दाखल करण्यासाठी धावपळ सुरू झाली. गोपीनाथ मुंडेंनी त्याच इमारतीत राहणारे डॉक्टर विजय बंग यांना फोन केला. कोर्टात साक्ष देताना रेखा महाजन पुढे म्हणाल्या होत्या, रुग्णालयात नेताना प्रमोद महाजन शुद्धीवर होते. ते गोपीनाथ मुंडे यांना म्हणाले, मी असं काय केलं होतं की प्रवीणने माझ्यावर गोळ्या झाडल्या. मुंबई सेक्शन कोर्टाने 2007 मध्ये प्रवीण महाजन यांना प्रमोद महाजन हत्या प्रकरणी दोषी ठरवलं. त्यांना जन्मठेप सुनावण्यात आली. वरिष्ठ वकील उज्ज्वल निकम प्रमोद महाजन खटल्यात विशेष सरकारी वकील म्हणून कामही पाहिलं. प्रमोद महाजनावर गोळ्या झाडण्याच्या 6 दिवसाआधी म्हणजेच 15 एप्रिल 2006 रोजी प्रवीण महाजनांनी प्रमोद महाजनांना एक मेसेज पाठवला होता. त्या मेसेजमध्ये प्रवीण महाजन यांनी लिहिलं होतं, अब याचना नहीं रण होगा, जीवन विजय के साथ या फिर मरण होगा. भाजपचे दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांनी सेक्शन कोर्टात दिलेल्या साक्षीत या मेसेजबाबतची माहितीही दिली होती. प्रवीण महाजन यांना 18 डिसेंबर 2007 रोजी मुंबई सेक्शन कोर्टानं जन्मठेपेची शिक्षाही सुनावली. 11 डिसेंबर 2009 रोजी त्यांना डोकेदुखी आणि रक्तदाबाचा त्रास होऊ लागला. त्यानंतर त्यांना त्याच रात्री ठाण्यातील ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी नेण्यात आलं. तिथे त्यांना ब्रेन हॅमरेजचा त्रास झाला आणि ते कोमात गेले. 2-2.5 महिने प्रवीण महाजन कोमातच होते मित्रांनो. अखेर उपचारादरम्यान त्यांचा 3 मार्च 2010 रोजी मृत्यू झाला. प्रवीण महाजन यांनी माझा अल्बम नावाचं एक पुस्तकही त्यावेळेस लिहिलं होतं. हे पुस्तक वादाचा विषयही बनलं होतं. प्रवीण महाजन यांच्या पुस्तकातील काही भाग वर्तमानपत्रातही छापण्यात आला होता. त्यात ते असं म्हणाले होते, हे सर्व कसं घडलं आणि कोणी केलं हे लोकांना कधीच कळणार नाहीये.
झालंही तसंच मित्रांनो. प्रमोद महाजनांच्या हत्येचं कारण कधीच समोर आलं नाहीये. मात्र आता भाजपच्या माजी खासदार पूनम महाजन आणि प्रमोद महाजन यांच्या कन्या पूनम महाजन यांनी वृत्तवाहिन्यांशी बोलताना म्हणत आहेत की या हत्या प्रकरणाच्या चौकशीसाठी महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांना पत्र लिहिणार आहे. त्यामुळे आगामी काळात प्रमोद महाजन हत्या प्रकरणी पुन्हा चौकशी होऊन हत्येमागचं खरं कारण समोर येतं का हे पाहावं लागणार आहे. तर मित्रांनो, ही होती प्रमोद महाजन यांच्या हत्येमागची इनसाइड स्टोरी. या घटनेवर आपल्याला काय वाटतं मित्रांनो, ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. पाहत रहा सोलापुरी कट्टा न्यूज. मी अर्जुन चव्हाण इथेच थांबतो. धन्यवाद.